म्हणजे इथून असं चालत एका अशा गावाला की जिथं त्या गावामध्ये एकच घर आहे. सोबत आता इथं एकदम कोली बाहेर आली होती आणि आमच्या या सोबत आलेल्या कुत्र्याने त्यांना फार हकवून लांबपर्यंत घालवून आले.
दुसरं पण पळत आले.
धन्यवाद.
हात लावू नको, हात लावू नको.
आणि ती कोली एवढी हिंस्र दिसत होती एकदम समोर आल्यामुळं. आणि असा हा कुत्र्यांचा झालेला पहिला फायदा. मग ते आमच्याकडे बघतच होती तशी टवकारून. <laughs> म्हणजे हाच इतिहास जवळपास सगळीकडे या sahyadri तल्या खेड्यापाड्यांना आणि गावांना लागू आहे की बहुतांश गावं ही जंगलात खेड्यापाड्यात कशामुळे असतात, आता डोंगर दऱ्यातनी दिसणारी, तर ती त्या काळामध्ये फॉरेस्टच्या ज्या एरिया असतात, ज्या आत्ता फॉरेस्ट म्हणतो आपण, ब्रिटिश काळाच्या पण आधी त्यामध्ये याच्यामध्ये शेती करायची ती लोकं, झाडं तोडून शेती करायची, परत पुढल्या वेळी पुढली शेती करायची. आणि नंतर नंतर जसजसं शासकीय नियमावली आली आणि गावांचं सेंट्रलायझेशन झालं, ज्याच्या त्याची जमिनीची नावं लागलीत, त्यानंतर मात्र हे अशी जंगलं दाट झालीत आणि त्यामुळे ती जी आता काही गावं दिसतात, आता आपण ज्या पदमसतीला निघालेलो आहोत ते एकदम असं हे फॉरेस्टच्या एकदम पलीकडे, जंगलातनं पलीकडे जावं लागतं आणि दाट झाडीमध्ये बसलेलं एकाच घराचं गाव हे आपल्याला पाहायला मिळतं. तर आज त्याचं हे मूळ अशा इतिहासातनं निर्माण झालेलं आहे. तरी किती वर्षापूर्वीचं झाड असेल? 100? 500-600?
कशाचं झाड आहे हे?
औदुंबराचं आहे, उमराचं.
हो.
वा. हाय, हॅलो, नमस्कार, मी सरदार जाधव आणि आज आपण खूप दिवसानंतर एका भटकंतीला निघालेलो आहोत आपल्याच भागामध्ये. म्हणजे माझं गाव या बाजूला आहे, राधानगरी तालुका, हा gaganbawada तालुका आहे. आता आम्ही कोल्हापूरकडनं आलो आणि सर्वांना एक परिचित ठिकाण दाखवतो. माझ्या पाठीमागे इथं या बाजूला हे morjai पठार आहे, जे प्रसिद्ध पठार आहे. आता आम्ही या बोरबेट या गावामध्ये आहोत. ही आश्रमशाळा या गावातली आणि यानंतर आम्ही जाणार आहोत ते या पायवाटेनं. padamsati असं त्या गावाचं नाव आहे, कारण तिथं कोणीतरी राणी सती गेली होती, त्यामुळे त्या गावाचं नाव तसं पडलेलं आहे. आणि पूर्ण फॉरेस्टमधून चालत जायचं आहे. जवळपास 5 किलोमीटरचा ट्रेक आहे हा. आणि कोल्हापुराकडनं किंवा कुठनंही, गगनबावड्याकडनं, इकडनं मासुर्लीकडनं कुठनंही आलो तर ह्या आश्रमशाळेपर्यंत आपण व्यवस्थितपणे येऊ शकतो, कारण इथे गाडी लावायला जागा आहे आणि मेन रोड आहे. परंतु इथनं पुढं या पदमसतीकडे जायला वाट कळत नाही, कारण सगळीकडे असे तुम्हाला हे प्रत्येक ठिकाणी सापडे फुटलेले दिसतील. हा जो MSEBचा डीपीचा भाग आहे लाल, आणि हे छोटंसं घर, प्रयोगशाळा लिहिलेलं आहे, याच्या बाजूने जो हा रोड दिसतो ना, हा त्या गावाकडे. morjai आता आम्ही ट्रेकला सुरुवात केली नाही, दरवेळीप्रमाणे याही वेळी हे कुत्रा आता आमच्या सोबत येणार आहे.
आणि घाललं.
या समोर दिसणाऱ्या morjai पठाराचे त्याचबरोबर gaganbawada तालुक्यातील इतर अशा पर्यटन स्थळांचे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील, तेही आवर्जून पहा. मित्रांनो, आता आपण अशा घनदाट जंगलातनं पायवाटेनं त्या 81 वर्षाच्या अशोक पाटील काका आणि त्यांच्या पत्नी उमा काकू यांच्या एकाच घराचं गाव असणाऱ्या padamsati या गावाकडे जाणार आहोत.
काही गावातनं इकडनं काही मीटर पुढं आल्यानंतर इथं आपल्याला असे दोन फाटं दिसतील. हे एका फार्म हाऊसकडे जातोय आणि हा जातोय त्या गावाकडे, त्यामुळे उजव्या बाजूचा रस्ता लक्षात ठेवा. या वाटेनं पुढं चालत जाताना आम्हाला हे झाड लागलंय, याला हे फुलं लागलेत फार छान आणि याचा मोगऱ्यासारखा वास आहे. वाव, इतक्या मस्त ठिकाणी आलोय. हिरवळ आणि अशी पायवाट आणि असं झाडी झाडीतनं, म्हणजे बाजूनं वाट असताना सुद्धा हे झाडी झाडीतनं चालणं. गावातनं इकडनं आल्यानंतर आपल्याला परत एकदा इथं दोन फाटे फुटतात. ही एक पायवाट पुढे गेली आणि ही आम्ही गेस केले की ही morjaiवर गेली, कारण हा morjaiचा डोंगर आहे. या व्यतिरिक्त इकडे दुसरा रस्ता नाही आणि त्यामुळं या बाजूनं जायचं. क्रॉस करा. आता पहिला पाडाव लागलेला आहे आम्हाला हा ओढा, ज्याच्या दुसऱ्यांदा लागला, परंतु तिथून आपण काहीतरी मार्ग काढला होता. आता इथून हे पाणी चुकवायला गेलेत आणि खोल पाण्यात गेलेत. ओके, चला, कुत्रे वाट बघते पाठीमागे लाईनीमध्ये आहे.
रिस्की आहे तसं ते, कारण की शेवाळलेलं आहे सगळं. तरी पण मी ट्राय करतो. पडला की शूट करू नका, हसू नका, तुमच्या व्हिडिओ मध्ये नाही आला पाहिजे, लक्षात ठेवा.
म्हणजे याचा
आधीच मी डिस्क्लेमर द्यायला लागलोय.
एक मी हात धरू का?
थांब रे, थांब, तू आधीच
तरीही एक पाय भिजलेला आहे.
एक चालू करतो.
आम्ही या पाण्यातनं आलो आणि पाण्यात नाही, मी सुद्धा उडी मारली सोडा, मी भिजलो नाही. आणि इथनं ही वाट केलेली आहे, वाट म्हणजे <laughs> दोऱ्या बांधून इथनं पलीकडे जाण्यासाठी या गावाकडं लोकांनी हे केलेलं आहे. वाव
चित्र किती हुशार आहे बघ, इथून यायला लागलं. हा ये रे ये.
वाव,
बरं ऐक ना,
चला आता पाण्यात भिजवलेलं आहे मला यांनी पाण्यात ढकलल्यामुळे.
पाण्यातूनच जायचंय.
आता ही पायवाट नाही आहे, ही पाणी वाट आहे.
पाणी रस्ता आहे. वाव, मिनी धबधबा जिथं बसून भिजावं लागेल,
झोपून बी जावं लागेल.
आणि ही पाण्यातनं वाहून आलेली वाळू असल्यामुळे याच्यात पाय <laughs> गोट्याच्या वर म्हणजे गुडघ्यापर्यंत सुद्धा जातात एका एका ठिकाणी.
अत्यंत कठीण अशी वाटचाल करताना.
का माघारी का आला तुम्ही?
आणि यांचे पाय कसे जात आहेत, चिखल करतात
ते मागं पळून आलं बघा.
काय झालं तुमचं? ए अरे काय झालं एवढं का तुम्हाला?
आणि हे चिखलात अडकलेले आहेत.
काय झालं काय तुमचं?
तिकडे जाऊच नका ना, या बाजूला.
परत का आली कुत्री ते बघ.
काय झालं इकडे? ए चल.
जी वाटाडे जी आहेत ही दोन कुत्री जी पुढे गेली होती ती परत आलीत आणि त्यामुळे हे घाबरलेत की प्राणी असेल पुढं म्हणून. <laughs> तर ते आपल्याला आम्ही चुकलो म्हणून परत आलेत. इतकं फ्रेश आहे, इतकं मस्त वातावरण आहे.
जमिनीतच काका बाय बाय केलं.
आणि ही वाट अडचणीची अजिबात नाही, परंतु इकडे कोण नाही आहे, कारण एकच घर असल्यामुळं तिकडं सहसा एवढी जास्त कोण जात नसतील. आणि पुढं पाण्याचा आवाज येतोय, मग आम्ही अंदाज केला की पुढं धबधबा असेल किंवा मोठा ओढा असेल. सो पाहू सर, एक पाय
पाय बाय बघा, काढ बाहेर.
फार छान चिखलात गेलेला आहे. असं खूप वेळेला झालेलं आहे काही जणांचं, परंतु पटपट पाय काढलेले आहेत आणि यांचा पाय निघेना झालाय.
निघतोय काय? काय शूज राहतोय खाली?
अरे वा, शूज बदलून आला बाहेर,
हा हा, ग्रुपच बदलले बुटाचे.
the new born shoes. या माळावरच्या ह्या पाण्यातून पार झाल्यानंतर इथं दोन वाटा फुटलेल्या आहेत, एक इकडं पायवाट आहे आणि इकडं एक आहे, परंतु कुत्री आमची या बाजूला पुढे गेलेत. So we trust our dogs, so go. Wow, खूप छान पाण्यातनं.
आम्ही आता सरळ ओढ्यातनंच चालायला सुरुवात.
नमस्कार. सांगतो अशी वाट काढत निघालेत, कारण ही अशी दलदल आहे, याच्यात पाय घुसतात गुडघ्या गुडघ्यापर्यंत, त्यामुळं असे सेफ झोनमधनं चालावं लागतं. सोबत आता इथं एकदम कोली बाहेर आली होती
दुसरा पण पळत आले.
पळून आलो, पळून आलो.
आणि आमच्या या सोबत आलेल्या कुत्र्याने त्यांना फार हकवून लांबपर्यंत घालवून आले.
येस इकडे. येस येस, ये
धन्यवाद.
हात लावू नको, हात लावू नको.
इकडे.
आणि ती कोली एवढी हिंस्र दिसत होती एकदम समोर आल्यामुळं. आणि असा हा कुत्र्यांचा झालेला पहिला फायदा.
चल रे सोबत, सोबत चल रे.
मग ते आमच्याकडे बघतच होती तशी टवकारून. <laughs> खरं तर ती कोल्ही नव्हती तर लांडगे होते, कारण आम्हाला पुढे गेल्यानंतर एक काका जे भेटले त्यांनी आम्हाला त्यांच्या वर्णनावरून ते कोणतं प्राणी होतं ते सांगितलं. आणि हे एकदम दाट जंगल, इथनं पुढे एकदम वाट निमुळती होते.
तू त्याच्याकडे बघ, ती वास कसं घ्यायला लागली हा बघ, असं डायरेक्शन बघते, ती वास घेते.
तेच की मग. होय.
किती मस्त वाट आहे. एक्सक्यूज मी, काय वाटतंय?
गारगार वाट.
अरे वा, असे आधीमध्ये वेल वगैरे आणि ह्याला हे जे की भारी वाट आहे. दगडातनं आता खाली उतरत आलो आणि आता छोटा ओढा पुढ समोर लागलेला आहे, तो काढायला लागलोय. आणि हे पोज देऊन बसल्यात, त्यांना माहित नाही मी व्हिडिओ करतोय, कारण इथं वाट चुकले. यांच्या पाठीमागं पण एक वाट गेले आणि या ओढ्याच्या डाव्या बाजूने इकडे एक वाट गेली आणि ही पण चांगली मळलेली आहे, त्यामुळे कन्फ्यूज आहे. परंतु अंदाज हा आहे की इकडं, कारण सरळ कुत्री पुढे गेली तर वाट इकडं असते तर कुत्री इकडे गेली असती. सो आपण या बाजूला जाणार आहोत. Final.
Okay, final final कडे जाऊ.
Okay, done. येस, आम्ही या वाटेने आलो ओढा पार करून, परंतु मला असं वाटतं की गाडी वगैरे आणण्यासाठीचा हा रस्ता असेल, वाट केलेली, त्यामुळे खालनं टर्न होता आणि परत फिरून तो इकडेच आलाय. आता ही दगडा दगडांची वाट लागली, सगळे दगडच आहेत खडकाची. काही वेळापूर्वी आपण पाणी वाटेनं चालत होतो, नुसतं पाणीच पाणी होतं त्याच्यातनं, आणि आता ही दगड वाट, नुसते दगडच दगड आहेत मोठे मोठे, आणि त्याच्यातनं चालत आलोय आणि जवळपास आम्ही पोहोचलोय असं वाटतंय, कारण ते वातावरण पण वाटायला लागलं.
ऐक ना, ताजा पाला पडलेला दिसायला.
आणि जसं एक ज्यांनी आम्हाला सुभाषने जे सांगितलं होतं की लोकेशन असं असं असेल, या बाजूला वरती हे morjai पठारचं शेवटचं टोक येईल आणि तिथं ते घर आहे. So let's go. चौथा का पाचवा ओढा लागलाय आम्हाला इथं असा वाटेत, आणि याच्यामध्ये आमचे विश्वजित सर <laughs> थोडासा गुडघा राहिला नाही तर गुडघ्यापर्यंत चिखलात गेले असते वाट शोधण्याच्या नादात. आता यांचं बघा, यांचं जरा सुद्धा बूट चिखलात जाणार नाहीये.
कधी आलाय हो? गाडी कुठे लावलाय?
आश्रमशाळेजवळ
शाळेवर.
हे बघा, हे वरनं चालत आले. आणि हा लोकलचा फायदा. आनंद कमळे गावातले का इथले?
हा, गावातले.
हे गावाचं नाव काय? पदम, पदम सत्ती का पदम सती?
पदमसती. पदमसती.
सत्ती. एकच घर आहे ना?
एकच घर आहे.
आणि मोठ्या पावसात कसलं अहो इथनं पाणी येत असेल?
माझं व्हिडिओ
पावसाळ्यात त्याला ह्या वाड्यासनी मोठं पाणी येत असेल, मग त्यावेळी कसं इकडे तिकडे जाणं ह्यात ना ते गाळात वगैरे अडचणीच आहे.
मोठं पाणी असंच जातोय आम्ही पायात, त्यातून जातोय.
आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्राणी.
प्राणी गौरेडे,
दुसरं कुठं नाही,
गौरेडे, बाकी ससे बिसे लहान प्राणी आहेत, पण ते फॉरेस्टवाले काय बघायला.
नाही हिंस्र प्राणी, बिबट्या वगैरे नाही इकडं.
बिबट्या असतो ना राणा जंगलात आहे बिबट्या.
आता आम्हाला तिथे कोल्हे दिसली, दोन होती, आणि ते कुत्र्याने हाक
कोल्ही दिसली ना,
दोन कोल्हे होते, कुत्र्याने ताणले.
पाठी लागली त्यांच्या.
कोळशिंदे होते,
कोळशिंदे म्हणजे हा तसं होतं ते, एकदम हिंस्र होतं बरोबर.
लांडगे म्हणतात तांबडे होते ना, तोंडाला काळे.
तांबडे तांबडे होते. बरोबर. का ती अंगावर येते?
नाही, तो प्राणी अंगावर येतो, जनावरांना गौरेड्यांना पण पाठी लागतो, पण आपण दगड घेतला माणसान की ते पळतात, दगडाला भितात.
हा हा, अरे वा अरे वा.
जनावर आमच्या असतात.
आम्हाला एक बोरबेट ह्या गावातले आनंद कांबळे साहेब भेटलेत. इकडे मसरं वगैरे चारायला घेऊन येतात आणि आता या वाटेनं तिकडवर त्या घरापर्यंत येणार आहेत. आपल्याला वाट दाखवायला कोणतरी मिळालं, कारण एकतर आधी म्हणजे फाटे फुटल्यात आता इथं वाटेंना, चिखल आहे
हा, आता लक्षात आलं. बोरबेट बोरबेट जवळ आहे.
आणि आता सगळ्यांना उत्साह आला आहे कारण इथे लोकलचे वाठाडे मिळाले. शेवटच्या काही मीटरसाठी का असे ना,
हा. मग गाडीचं नाव आहे ना ते बोरबेट गाव, आता लक्षात आलं मला त्यांनी सांगितल्यावर ते बोरबेटचे आनंद का.
भूक तर प्रचंड लागली, चालायला एक तासाच्या ठिकाणी 1.5 तास लागलेला आहे. परत चिखलामध्ये पाय आणि मी बाजूबाजून आलेलो आहे. सौ हायवेला पोचलोय. पण सांगा, वाघ किंवा काहीतरी आलं बिबट्या तर त्याला तसं मारतात ना ते
तसं मारतात ते. वाघ बिघ आले त्यांना लघवी करतात,
कसं काय?
शेपटीवरती,
लघवी शेपटीवर लघवीवर करतात आणि ते मारतात. मारलं की तो प्राणी आंधळा होतो, त्याला काही दिसत नाही.
अरे बापरे,
मग तो ते त्याला हा त्याच्यावर हल्ला
हल्ला करतात.
थोडक्यात लघवी विषारी आहे.
त्याच्यावरती हल्ला करतात.
लघवी म्हणजे हे होते.
हे
हा जळू, या जळवाने माझं रक्त पिलेलं आहे.
छोटासा जिवंत बाहेर पडला हेच महत्वाचं, नाहीतर त्याला ओढून काढावा लागतोय.
काढला त्याला, काढला पानानं काढला, बारकाय त्यामुळे निघाला. चला टाकून टाक.
बापरे, पायाला भरपूर जळू लागलेले आहेत. या पायाला तर 3-4 जळू. सो जाऊन परत आता पाय बघा. म्हणजे हाच इतिहास जवळपास सगळीकडे या सह्याद्रीतल्या खेड्यापाड्यांना आणि गावांना लागू आहे की बहुतांश गावं ही जंगलात खेड्यापाड्यात कशामुळे असतात, आता डोंगर दऱ्यातनी दिसणारी, तर ती त्या काळामध्ये फॉरेस्टच्या ज्या एरिया असतात, ज्या आत्ता फॉरेस्ट म्हणतो आपण, ब्रिटिश काळाच्या पण आधी त्यामध्ये याच्यामध्ये शेती करायची ती लोकं, झाडं तोडून शेती करायची, परत पुढल्या वेळी पुढली शेती करायची. आणि नंतर नंतर जसजसं शासकीय नियमावली आली आणि गावांचं सेंट्रलायझेशन झालं, ज्याच्या त्याची जमिनीची नावं लागलीत, त्यानंतर मात्र हे अशी जंगलं दाट झालीत आणि त्यामुळे ती जी आता काही गावं दिसतात, आता आपण ज्या पदमसतीला निघालेलो आहोत ते एकदम असं हे फॉरेस्टच्या एकदम पलीकडे, जंगलातनं पलीकडे जावं लागतं आणि दाट झाडीमध्ये बसलेलं एकाच घराचं गाव हे आपल्याला पाहायला मिळतं. तर आज त्याचं हे मूळ अशा इतिहासातनं निर्माण झालेलं आहे. आणि या पायवाटेनं आल्यानंतर हे डाव्या बाजूला लागतं ते घर अशोक पाटील साहेबांचं. आता आमच्यासोबत जे कांबळे साहेब आहेत त्यांनी खूप सारा इतिहास सांगितला इथला, हे गाव कसं इथं आधी होतं, नंतर इथून लोकं कुठं गेली, ते बोरबेट गावाकडे जी आता लोकं काही आहेत ते, आणि त्यानंतर
आणि शेती कुठे आहे मग?
राहतात मोठे भाऊ आणि इकडे
हा, ही मागं सगळी आतमध्ये.
बाजूनं पूर्ण असं हे फेन्सिंग आहे, याच्यामध्ये बॅटरीचा छोटा करंट सोडला म्हणजे प्राणी आतमध्ये येऊ नयेत. आणि ही आतमध्ये येण्याची वाट गेट केलेला आहे. पूर्ण बाजूनं या पाटील साहेबांच्या घराला फेन्सिंग आहे असं. आणि आपण आता डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहोत. सुंदरसं घर, वाव. हे सायपलचं पाणी स्वच्छ सुंदर जंगलात आलेलं. इथं पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला इथं हातपाय धुता येतात.
आयला कसले बॅट झाले ते. ते गेल्या वर्षी पड्यांसाठी पिंटीने आम्ही आणलेलं ते ना.
टीव्ही वगैरे ठेवायला नाही?
टीव्ही आहे की?
नाही तर
टीव्ही आहे तर या आता हवामान कुठे चांगलं आहे?
नाही, नेट हेच नसेल, दिसत नाही काय त्याला.
त्यामुळे हे
कसं आहे घेतो निवांत, काय गडबड नाही.
आजी आम्हाला
सौर ऊर्जा कमी पडायला लागली.
बारीक करून येतात जास्त.
चहा बनवायला लागलेत. हं?
सौर ऊर्जा कमी पडायला लागली त्यामुळे
आता ऊन कुठे आहे?
हां हां हां.
आवाज दररोज असतात.
आमच्या इथं आहे तो का
खरं मोठ्या पावसात आता जून जुलैच्या मोठ्या पावसात पाणी त्या वड्यास नेल्यावर कसं येत आहे तर?
येत ते याच ते तेवढ्या
येतात येतात.
येतात.
पुरतं पाणी असतंय.
हां
एक 10-15 मिनिटं पाऊस आला की बाबा कमी आलं पाणी की
हां.
जायचं.
यायचं लई पाणी आलं तिथे वास दोन टाकल्यात.
ते बघितलं की ते मध्ये आहेत ते.
हा हा हा, त्याच्यावर यायचं.
त्याच्यावर यायचं. जनावर येतात पाण्यात.
खरं मग त्याच्यावर जनावर कसे येणार?
ते
नाही नाही,
जनावर ना
जनावर कुठे, जनावर येतात पाण्यात.
जनावर पाण्यात ना हो, जनावर जास्त पाण्यात ना, लहान असलं तर वाहून जाणार, मोठं जनावर येते का?
हां हां. ते नाही, इकडं आता एवढ्या ह्याच्यात एवढ्या वर्ष राहता, इकडं प्राणी वगैरे कुठले इकडं आले नाही?
भरपूर गौरेडे जास्त,
तुम्हाला भीती वाटत नाही का?
तुम्ही
म्हणजे
आता भिवून काय करायचं?
भेट नाही की
गौरेडे भिवून काय होतं, भिवून चालते वे.
हे वहिनी एकट्या एकट्या राहतात.
वाघ
हां.
जे दादा कोल्हापूरला गेले ना
मी कोल्हापूरला गेलो एकटी असते,
होय,
एकटे असते. वाघ वगैरे ओरडले तरी काय नाही.
काय काय नाही,
दारे लावून घ्यायची, झोपायची गप.
आवाज येतो म्हणजे.
एकदा इथं एकटीच होती, गौरेड्याने इथं मारली होती.
बाप
इथं मारले 3 बरकोड्या बाद आहेत.
अरे बापरे. होय
डुकराने एकदा मारली, अस्वलाने एकदा हे केलं भीती, म्हणजे
होय होय होय. मग ते माहीत ते भीती दाखवली,
भीती केलेली.
भीती धावली.
बापरे.
त्यावेळी पळून आली आणि डुकरानं मारलं 17 टाकं बसली.
एवढी धाडच बाई करते ती. म्हणजे एकटी राहते या जंगलात म्हणून नाही.
होय.
होय होय
तिथं रातभर झोपून होती. तिथे आमची चुलती यांची आली म्हणून तिनं बघितलं तर
हम्म हम्म.
होय.
मग झोप
रात्रभर रानात पाण्यात
म्हणजे त्याच्यातच तसंच पडून.
हा हा.
पडूनच होती पाण्यात.
अरे आता हे गावाचं नाव padamasati आहे ना?
पाणी
म्हणजे इथं सती,
हा, इथं पूर्वी पूर्वी कधीतरी पद्मा नावाची बाई सती गेली.
मग त्याचं काहीतरी इथं लोकेशन आहे का काय जिथे?
हाय की हाय की तिथं आहे, झाड आहे, पण आता तिथं वाट नाही, चिखल बिकल आहे वाटून.
फक्त झाड आहे का आता तिथं
हाय तिथं हे आहे, झाड आहे तिथं, हे
झाड आहे, पूजा आहे,
मांडलेलं आहे?
आहे असं दगड गोल गोल दगड आहे.
आहे.
हां हां. हे समोर दिसतंय ते झाड, या ठिकाणी त्या राणी सती गेल्या होत्या. त्याच्या काही खुणाही तिथं आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे पाटील साहेबांचं घर आणि त्याच्या आजूबाजूला असणारी ही त्यांची छोटीशी शेती. सह्याद्रीच्या डोंगररांगांमध्ये वसलेलं हे एक घराचं गाव padamasati.
गाडी येते, मोटरसायकल आहे.
हा, मोटरसायकल फोर व्हीलर पण फोर व्हीलर पाहिजे.
होय, ती पहिलं जुनं
हा.
रेडिओ,
काढलंय आणि आणून घातले परवा, ते काय अजून
रेडिओ कुठला आहे तो?
या बॅटरी ज्या बाहेर सोलरवरती चार्ज होत.
हा त्या बॅटरी आहे.
1959चा फोटो दिसतोय आणि 1938.
तेवढीच एरिया एक दोन डांब, दोन डांबांच्या पुढे इलेक्ट्रिसिटी आहे, बाकी काही नाही बघा.
वा.
आता हे पण जाणार व्हिडिओ आता आता तर.
उमा काकूने केलेला चहा घेतल्यानंतर थोड्या वेळानंतर आम्ही सोबत घेऊन आलेली भाकरी, भजी आणि तेल घातलेली चटणी, कांदा हे खायला बसलो. कारण या वातावरणामध्ये ही गावची चव एक वेगळीच न्यारी असते आणि इथलं हे पाणी यांच्या घरचं
कांदा पाहिजे फोडू का?
गणू भाऊ, कशी वाटते मेजवानी?
जंगलामधलं.
<laughs> एवढं चालून आल्यावर.
थोडंफार खाऊन भरपूर चर्चा करून असं आम्ही फोटो सेशन केलं आणि मग परतीच्या वाटेला लागलो. तरी किती वर्षापूर्वीचं झाड असेल? 100? 500-600?
कशाचं झाड आहे हे?
औदुंबराचं आहे, उमराचं.
हो.
वा. आणि ह्या घनदाट जंगलामध्ये आम्हाला हा खेकडा दिसलाय, एकदम लाल भडक आहे. कुठल्या पण प्रकारचे खेकडे असतात.
स्टेटस लावतो की मी.
कुछ कहना चाहते हो?
बिलकुल.
कहिए.
वाट प्रचंड निसरडी आहे. दगड धोंडे असे आहेत की चालणं अवघड झालेलं आहे. पाऊस धो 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 कोसळतोय अक्षरशः. त्यात जळू पण आहेत आणि एकंदरीत थ्रिल आहे ह्या ट्रेकचं जबरदस्त.
आणि दगड एवढे शेवाळलेत, रस्त्यावरचे दगड सुद्धा.
आणि हे कमी पावसाच्या वेळेला आलोय.
एवढा पाऊस या भागात असतो. आणि भूक लागलेला माणूस जाऊन बिर्याणी खायची आहे. सो मित्रांनो, अशोक पाटील काका आणि उमा काकू यांचा आम्ही निरोप घेऊन परतीच्या वाटेला लागलो. मुसळधार पाऊस सुरू झाला आणि या पावसाची मजा घेत आम्ही परतीच्या वाटेला फार वेगानं लागलो, कारण थोडीफार भूक बाकी होती आणि आता परत जाऊन काहीतरी खायचं होतं. So bye bye, tata. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.